नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय ठाकरे गटातले अनेक दिग्गज नेते जे आहेत ते पक्षाला रामराम करण्याच्या भूमिकेत असल्याची आपल्या सूत्रांची माहिती मिळेल. त्यामुळे ठाकरे गटामध्ये अनेक भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अनेक नेते जे आहेत महेंद्र थोरवे यांच्या, सुधाकर घारे यांच्या संपर्कामध्ये आहे आपले सूत्र सांगतात. त्यामुळे अनेक नेते जे आहेत भविष्यामध्ये खूप मोठे धक्के जे आहेत अ, नितीन सावंत ठाकरे गटाला मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. कारण पुढचं राजकारण कसं करायचं याच मुद्द्यांवर ठाकरे गटातले नेते मंथन करताना दिसून येत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये नितीन सावंत किती चालतील, त्यांचा टी आर पी किती चालेल, किती पैसे ते टाकू शकतात, या सगळ्या गोष्टीवर जर बघितलं आगामी निवडणुकीच्या दृष्टीने जर ठाकरे गटाला मोठे धक्के जे आहेत आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीने होऊ शकत आहेत. त्यामुळे अनेक नेते जे आहेत ते खूप मोठे धक्के देण्याची तयारी सुरू झालेली आहे, सुरू झाले. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने हे मोठे धक्के जे आहेत ते आपल्याला दिसून येत आहे. अनेक नेते जे सुधाकर घारेंच्या, महेंद्र थोरवे यांच्या संपर्कात आहे. त्यामुळे ए, साधारणपणे हा भूकंप जो आहे फेब्रुवारी मार्च जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये होऊ शकतो. त्यामुळे ठाकरे गटाचे अनेक नेते जे आहेत स-, ते संपूर्ण जर आपण विचार केला तर मोठे धक्के देण्याची तयारी ठाकरे गटाने सुरू केली. त्यामुळे नितीन सावंतांना धक्के देण्याची तयारी आता पक्षात सुरू झालेली आहे. धन्यवाद.